उपस्थित सहकारी श्री सत्यजित स्वप्नीलजी गायकवाड विकास बापू लवांडे संदीपजी शिंदे प्रदीपजी पिंगळ आनंदराव चोकुले सूरजजी वाजगे शांतारामजी सावंत संदीप ताजने विलास पोटे राहुल जाधव बाजीराव मुळे वरुणजी भुजबळ सोनलताई शेटे सारंगजी धुल तुषारजी थोरात आदरणीय नागरे गुरुजी आणि मगाशी मनोगत व्यक्त खरं तर त्यांनी शिक्षका सांगितल्यावर आता किती वेळ ऐकायला लागते मला थोडीशी भीती वाटली पण प्राचार्य असताना सुद्धा आपलं मनोगत थोडक्यात त्यांनी मांडलं ते आदरणीय श्री विलासराव विश्वाजी सर विशालजी बनकर समीरजी भगत व्यासपीठावरती आणि माझ्यासमोर उपस्थित असणारे महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीतील सर्वच मित्र पक्षांचे सर्व प्रमुख पदाधिकारी वडीलधारी मंडळी माझे सर्व तरुण सहकारी पत्रकार बंधू आणि भगिनीनो आज आपण शिवछत्रपतींच्या जन्मभूमीमध्ये आहोत अशा वेळेला मला या पुण्यभूमीमध्ये पवित्र भूमीमध्ये यायला मिळालं आज स्वाभिमानाची आणि एक निष्ठेतेची लढाई चालू असताना स्वाभिमानाची बाजू मांडण्यासाठी मला या भूमीमध्ये यावं लागलं आणि आपण सर्वांनी अत्यंत प्रेमाने माझं स्वागत केलं त्याबद्दल मी जुन्नरकरांचं मनापासून अभिनंदन करतो आभार मानतो की के आपण केलेलं हे स्वागत विसरता येणार नाही ना कुठल्या कोपऱ्यामध्ये काही स्वरूपी जिवंत राहील हा विश्वास सुद्धा मी आपल्या सर्वांना आज या ठिकाणी देतो आज ही बैठक आपण सर्वजण येत्या काळामध्ये आपल्या महाविकास आघाडीतील सर्वच प्रमुख पक्षांची रूपरेषा काय असणार आहे श्री अमोल कोल्हे आपण जे मुद्दे लोकांना पटवून द्यायचे ते मुद्दे काय असले पाहिजे पोहोचण्यासाठी आपण काय प्रभावी साधनं वापरू शकतो याच्या बाबतीत चर्चा करण्यासाठी आणि महाविकास आघाडीतील सर्वच प्रमुख पदाधिकाऱ्यांना एकत्रिते आणण्यासाठी आपण ही बैठक पार पाडतोय खर तर उपस्थित राहिलेल्या सर्वच पदाधिकाऱ्यांचं कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की अनेक अडचणींना मोठ्या दबावाला अनेक अमिशांना बळी न पडता आपण या स्वाभिमानाच्या बैठकीमध्ये उपस्थित राहिलात त्याबद्दल सुद्धा मी मनापासून आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि आपलं या बैठकीमध्ये स्वागत करतो आज श्री अमोल आपण आहोत तर एक तरुण चेहरा। चेहरा पवार साहेबांनी आशीर्वाद दिलेला आहे पाठबळ दिलेला आहे ज्या चेहऱ्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास महाराष्ट्राच्या घरोघरी पोहोचवण्यामध्ये स्वतःच्या खालीचा वाटा दिलेला आहे अशा चेहऱ्याला या मतदारसंघाचा खासदार बनवण्यासाठी आपण प्रयत्नांची पराकष्ठा करावी यासाठी आपण सर्वजण इथे उपस्थित राहिलेलो आहे खर तर आज ही लढाई माझ्या पूर्वी जे वक्ते बोलत होते त्यांनी सांगितलं की ही लढाई कुठल्या दोन उमेदवारांमध्ये नाही ही लढाई वृत्तीची आहे दोन वृत्त्यांमध्ये फरक करणारी ही निवडणूक असणार आहे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वाभिमान शिकवला तो स्वाभिमान जिवंत ठेवायचा का दिल्ली समोर मान झुकवायची हे ठरवणारी ही निवडणूक आहे आज जुन्या सारख्या पवित्र भूमीमधून ज्या भूमीने महाराष्ट्राला नव्हे तर देशाला एक महत्वाची दिशा दिली अशा भूमिकून आपण सर्वांनी निर्णय घ्यायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही या लोकसभा मतदारसंघामध्ये फिरतोय किमान दोन लाख मतांनी अमोल निवडून आले सुद्धा राहणार नाही सर्वसामान्य लोक आपल्या बरोबर आहेत अनेक ठिकाणी जातोय लोक बोलतात की जिल्हा परिषद सदस्य आपल्या बरोबर नाही पंचायत समिती सदस्य आपल्या बरोबर नाही पण सर्वसामान्य लोक आपल्या बरोबर आहेत ज्यावेळेस लोकांच्या हातामध्ये हात देतोय त्यावेळेस लोक हात दाबत आम्ही तुत ठरवले असं सांगतात काही लोक बोलत नाहीत पण हातात हात घेतल्याने मात्र हात दाबतात आता याचा अर्थ काय हे चार जून निश्चितपणाने आपल्या सर्वांना कळणार आहे आज आपला लढा हा प्रतिगामी सत्यांच्या विरोधात आहे आज आपला लढा शिवछत्रपतींचे विचार महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाठण्याचं काम जे लोक करत आहेत त्यांच्या विरोधात आहे हे आपण सर्वांनी लक्षामध्ये ठेवण्याची आवश्यकता आहे शिरूर लोकसभा संघामध्ये जर आपल्याला जास्तीत जास्त मताधिकी घ्यायचा असेल तर जुन्नरमधून मधून जास्त मताधिकी येणं गरजेचं आहे हे राजकीय गणित आपण पण हो। शिवछत्रपतींचा सन्मान आपल्याला येणाऱ्या काळामध्ये राहता आला पाहिजे यासाठी सुद्धा आपण सर्वांनी तितकाच प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे मी फार जुन्या काळामध्ये आपल्याला घेऊन जात नाही पण आज जे पक्ष सत्तेत आहे जे लोक या भाजपला मिळालेले आहेत मी त्यांना एक प्रश्न विचारू इच्छितो की शिवछत्रपतींचा अपमान ज्यावेळेस केला गेला त्यावेळेस का भाजपचे आमदार किंवा भाजपचे खासदार त्यावरती बोलू शकले नाही छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास लोकांसोबत चुकीच्या पद्धतीने मांडला गेला का भाजपचे आमदार का भाजपचे खासदार त्या विरोधात आवाज उठवू शकले नाही आज महात्मा फुल्यांनी महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये कशा पद्धतीचं योगदान दिलेलं शाळा चालू करायची वेळ आली तर अनेकांनी त्यांच्या चारित्र्यावरती शिंतोड उडवले कुणी शेण फेकलं पण त्यांनी आपली जिद्द सोडली नाही महाराष्ट्राच्या घराघरामधल्या मुली शिकल्या पाहिजे ही भूमिका ठेवली आज त्याच महात्मा फुल्यांचा अपमान या राज्याचे राज्यपाल चुकीच्या पद्धतीने करतात उल्लेख त्यांचा चुकीच्या पद्धतीने करतात सावित्रीबाईंचा अपमान करतात पण त्याच्या विरोधात सुद्धा राज्यातल्या एकही चेहरा बोलायला तयार नाही आपण सर्वांनी एकत्रितपणाने हे मुद्दे आपल्या सर्व लोकांना पटवून देण्याची आवश्यकता आहे की जे लोक महामानवांचा अपमान करू शकतात ज्या महामानवाने आपल्याला दिशा दिली त्यांचा अपमान करू शकतात येणाऱ्या काळात सर्वसामान्य मतदारांचा मान ते काय राखतील हा प्रश्न आपण सर्वसामान्य मतदारांपर्यंत घेऊन जाण्याची आवश्यकता आहे आज महाराष्ट्रातलं राजकारण कुठल्या दिशेने चाललेलं आहे आपण बघतोय पाच वाजता बातम्या लावल्या तर कोण निष्ठेबद्दल गरो ओळखत असतो आणि सहा वाजता बातम्या लावल्या तर निष्ठेबद्दल बोलणारा माणूस पक्ष कधी बदलून गेलेला असतो हे कळत नाही अशा परिस्थितीमध्ये आज आपण सर्वजण राजकीय परिस्थितीमध्ये वावरतोय आज शिवछत्रपतींच्या भूमीमध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो की का आम्हाला असं वाटावं हो की फक्त तानाजी मालुसरांनीच निष्ठावंत राहिलं पाहिजे होतं का आम्हाला असं वाटावं हो की फक्त शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनीच निष्ठावंत राहिलं पाहिजे होतं आज ज्या वेळेस आम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेतो ज्या वेळेस त्यांच्या मावळ्यांचं नाव घेतो स्वाभिमानासाठी लढत असताना आम्ही निष्ठावंत राहू शकत नाही का हा प्रश्न आज आपण स्वतःला विचारला पाहिजे आणि जे लोक पक्ष बदलून गेलेले आहेत त्यांना हा प्रश्न आपण विचारला पाहिजे खर तर माझी त्यांना विनंती आहे की ते ज्या ज्या वेळेस भाषण करतायत ज्या ज्या वेळेस विरोधी पक्षांच्या व्यासपीठावरून भाषण करतायत त्यावेळेस शिव शिव छत्रपती संभाजी महाराजांचा उल्लेख सुद्धा न करण्याची भूमिका त्यांनी ठेवावी कारण की त्यांची लायकी नाही की त्यांनी शिवछत्रपतींच नाव त्यांच्या तोंडामध्ये घ्यावं इतकं इतकी त्यांची नीतीमत्ता आज निश्चितपणाने राहिलेली नाही आज भ्रष्टाचारावरती बोलत आहेत खर तर काँग्रेस पक्ष असेल हे आज विचारतायत गेल्या सत्तर वर्षात काँग्रेस पक्षाने काय केलं गेल्या काही महिन्यांमध्ये पिक्चर आले की काँग्रेस पक्षाच्या कार्यकाळामध्ये कशा पद्धतीने चुकीच्या घटना घडल्या हे चुकीच्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न पिक्चरच्या माध्यमातून करतात मी काल परवा एका जेष्ठ लेखकांकडे बसलो होतो त्यांनी मला सांगितलं की सत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं याच्यावरती मी दहा वर्ष काढली आता काँग्रेसच्या हाताला एक संधी आलेली आहे की दहा वर्षात त्यांनी काय केलं याच्यावर काँग्रेस पुन्हा सत्तर वर्ष काढू शकत अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आपल्या देशामध्ये निर्माण झालेली आहे त्यामुळे आपण ही संधी सोडायची नाही एकत्रितपणाने लढायचा आहे महाविकास आघाडीची ही बैठक मी निश्चितपणाने सांगतो काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट असेल शिवसेना असेल आपण सगळे एकत्रितपणाने हो। येणाऱ्या काळामध्ये भाजपला आणि इतर काही पक्षांना धडा शिकवल्याशिवाय स्वस्त बसायचं नाही आज मी आपल्याला सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये आपल्या चांगल्या सभा या भागामध्ये होणार आहेत वातावरण निर्मिती चांगली होणार आहे पण नुसतं सभांवरती निवडणुका जिंकता येत नाही आज ही बैठक आपण जी घेतोय त्या बैठकीमध्ये आपण सर्वांनी निर्धार करण्याची आवश्यकता आहे की जी काही जुन्नर शहरातली घर आहे जी काही जुन्नर तालुक्यातली गावातली घर आहे त्या प्रत्येक घरापर्यंत आपण आपली भूमिका घेऊन पोचायचं आहे मागच्या वेळेस तुम्ही एका तरुण कार्यकर्त्याला संधी दिली तरुण कार्यकर्त्याला खासदार केलं हजारो कोटींचा निधी त्या तरुण कार्यकर्त्याने त्या तरुण खासदाराने आपल्या मतदारसंघामध्ये आणलेला आहे कुठं काय काम केलंय हे समजावून सांगण्याची आवश्यकता आहे खर तर मी आपल्याला सांगू इच्छितो की हजारो कोटींची काम करत असताना सुद्धा श्री अमोल कल्याण एकही भ्रष्टाचाराचा डाग नाही हे अमोल कोल्हेचं यश आहे मी आज भाजपच्या विरोधात प्रचार करत असताना ज्या ज्या वेळेस वेगवेगळ्या ठिकाणी माहिती घेतो मग श्री लावडे बापू बोलले की इलेक्ट्रॉनिक बॉक्सच्या माध्यमातून जागतिक पातळीवरती भाजपचा बाबू खोटायची चर्चा होईल इतका मोठा घोटाळा भाजपवाल्यांनी केला आणि काल परवा मी पिंपरी चिंचवड मध्ये होतो तिथं मला कळालं की कुत्र्याच्या नसबंदीत सुद्धा या भाजपच्या लोकांनी घोटाळा केलेला आहे आता देशाच्या सगळ्यात मोठा घोटा इलेक्ट्रॉन पंप्स त्याच्यामध्ये घोटा अनेक महानगरपालिकेच्या पातळीवरती जिथं कुत्र्याची नसबंदी केली जाते तिथं सुद्धा भाजपचा घोटाळा आता भाजप पक्षाला भ्रष्टाचारावरती बोलायचा नैतिक अधिकार राहिलाय का हा प्रश्न सुद्धा माझा भाजप पक्षाला कायम कायमस्वरूपी राहील त्यामुळे आपण सर्वांनी निर्धार करण्याची आवश्यकता आहे की या भ्रष्टाचारी पक्षाला आपण स्वस्त बसत बसायचं नाही त्यामुळे माझी आपल्याला सर्वांना विनंती असणार आहे मी फार वेळ आपला कोणाचा घेणार नाही पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल शिवसेना असेल काँग्रेस असेल यांनी आज स्वाभिमानाने जागवण्याची आवश्यकता आहे आज जे आपले नेते भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलत आहेत त्यांना तुरुंगात दाबलं जात आहे त्यांचा मुस्कट दाबल्या जात आहे आवाज बंद करण्याचा प्रयत्न केला जातोय देश हुकुमशाहीकडे वाटचाल करतोय हे सुद्धा माझ्या सर्व तरुण सहकार्याने लक्षामध्ये घेण्याची आवश्यकता आहे त्यामुळे शिवछत्रपतींच्या भूमीमधून औरंगजेब किती मोठा होता हाताला घेऊन गाठलं अशा राजाच्या आपण मावळे आहोत आणि आपण सर्वांनी लक्षामध्ये ठेवायचं आहे की किती फारस करत असतील भाजप म्हणजे शक्ती तर आज महाराष्ट्रामध्ये दे देशामध्ये दे अनेक असे प्रश्न आहेत ज्यांच्याकडे या भाजपच्या सत्तेतल्या लोकांनी दुर्लक्ष केलेला आहे बेरोजगारी वाढत चाललेली आहे चांगल्या चांगल्या कंपन्या महाराष्ट्रातून निघून गुजरातला चाललेल्या आहेत माझे अनेक तरुण सरकारी बसले असते बेरोजगारी मुळे तरुणांची लग्न सुद्धा होईना खर सांगतोय मी अनेक वाडी वस्त्यांवरती गेलो काल माझा बीड मधला एक सरकारी सांगत होता की त्याच्या गावामध्ये बिन लग्नाची दीडशे पोरं असतील माझा त्याला एकच प्रश्न होता में में तो की आयुष्यामध्ये किंवा आपल्या पुढच्या राजकीय कारकिर्दीमध्ये या बिन लग्नाच्या तरुणांनी एकत्रितपणाने जर पक्ष काढला तर भाजप सारख्या मोठ्या पक्षाची सुद्धा अडचण होऊ शकते एवढी वाटेल तर आपण सर्वांनी ही गोष्ट लक्षामध्ये घेतली पाहिजे की या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करण्याचं काम आज सत्ताधारी लोक करत आणि त्या निमित्ताने जाती जातीमध्ये ते निर्माण करत धर्मा धर्मा मध्ये तेट निर्माण करतात धर्मा धर्मा मध्ये भांडण लावतात आणि शाहू फुले आंबेडकरांचे विचार हे पायदळ उडवण्याचं काम या लोकांकडून होत महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा वारसा आहे महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचे विचार तारून दाखवेल महाराष्ट्र नेहमीच स्वतःची लाट निर्माण करणारा राज्य राहिलेला आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी मिळून देशाला हात द्यायचे आहे की महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करू शकत तर देशामध्ये दे परिवर्तन का म्हणू शकत नाही हे आपण सर्वांनी त्या ठिकाणी आवाज देऊन सांगण्याची आवश्यकता दे आहे आज देशातल्या शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे मी फार आपल्याला नाही पण दोन वर्षापूर्वी पंजाबच्या बॉर्डर वरती ज्या वेळेस शेतकरी आंदोलन करत होते त्याच आंदोलनाचा उद्रेक उत्तर प्रदेश मधल्या एका राज्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये झाला तिथं उत्तर प्रदेशच्याच एका मंत्र्याच्या मुलाने शेतकऱ्यांच्या अंगावर गाडी घालण्याचं पाप केलं आज आपण परिस्थिती विसरता कामा नये शेतकऱ्यांवरती गोळ्या झाडण्याचं काम या लोकांनी गेल्या पाच वर्षांमध्ये केलेलं आहे शेतकऱ्यांवरती अश्रू धोरणाच्या नरकाळकाचं काम का या भाजपच्या लोकांनी गेल्या पाच वर्षांमध्ये केलेलं आहे काय शेतकरी फार तर फार बाजू करू शकतो तुम्ही पंधरा लाख रुपये दिलेला आहे त्याच्यासाठी काय आम्ही आंदोलन करत नाही पण ज्या गोष्टीसाठी आम्ही घाम घालतोय त्या घाम घालेल्या गोष्टीला योग्य मार्ग योग्य भाव मिळावा यासाठी आम्ही आंदोलन करतोय आज आपल्या भागामध्ये कांद्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे पवार साहेब कृषी मंत्री असताना कांद्याची काय परिस्थिती होती आणि पवार साहेब आज कृषी मंत्री नाही आज कांद्याची काय परिस्थिती आहे हे आपण सगळे मिळून उघड्या डोळ्याने बघतोय पहिल्यांदा यांनी कांदा निर्यात करण्याचा निर्णय घेतला त्यावरती चाळीस टक्के टॅक्स लावला आता चाळीस टक्के टॅक्स देऊन शेतकऱ्याच्या हाताला पुन्हा काय लागेल का आणि त्याच्यानंतर त्यांनी ऐतिहासिक निर्णय घेतला की कांद्याची निर्यातच बंद केली काल परवा पेपरला एक बातमी आली असं माझ्या सरकारने सांगितलं की कांद्याची निर्यात पुन्हा चालू केली असे भाजपचे काही लोक म्हणतात आता हेडलाईन निर्यात चालू केली अशी होती पण खाली बातमी वाचल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली कि नाशिक कांदा उत्तर प्रदेशला गेला आणि त्याला कांदा निर्याती चालू झाली असं त्यांनी सांगितलं आता आदित्यनाथ साहेबांना माझा एक प्रश्न आहे की उत्तर प्रदेश देशा हे देशाच्या बाहेर आत आहे याचं स्पष्टीकरण पहिला उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी देण्याची आवश्यकता आहे आज लोकांना फसवायचं लोकांची मतं मिळवायची आणि पुन्हा पाच वर्ष मात्र पैशातून राजकारण आणि राजकारणातून पैसा या पद्धतीनं सूत्र खेळत देशाचं राजकारण चालवायचं चा। अशी परिस्थिती आज आपल्या देशामध्ये दे चाललेली आहे जे झालेले धन, आहेत ते पक्ष बदलत आहेत ईडी आय टी याच्या पक्ष बदलताना आपण बघतोय पक्ष ज्या पक्षाला आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी स्वाभिमानानं जगायला शिकवलं आज मुंबई सारख्या ठिकाणी आपण गेलो तर बघतोय काही लोकांनी तिचा इतका उन्माद घातलेला आहे की मराठी माणसाला स्वाभिमानानं राहायची सुद्धा तिथे अडचण निर्माण झालेली आहे ज्या पक्षाने ज्या माणसाला स्वाभिमानानं राहायला शिकवलं तोच पक्ष त्याच त्याच पक्षाची विचारधारा पक्षाला जी मराठी माणसाला स्वाभिमानानं राहायची भूमिका त्या पक्षाने घेतली होती त्याला हो गाठला आज मुंबईत जी परिस्थिती आपण बघतोय अनेक चांगले ग्राउंड असतील ते कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घालण्यात आलेल्या आणि तिथं मुंबई संपवण्याचं काम आजच्या सत्ताधाऱ्यांच्या शेतकऱ्यांना जर चांगले दिवस आणायचे असतील या देशातल्या या राज्यातल्या विद्यार्थ्यांना जर चांगले दिवस आणायचे असतील तर येणाऱ्या काळात महाविकास आघाडीशिवाय दुसरा पर्याय या राज्यासमोर असू शकत नाही हे आपण आपल्या सर्व बांधवांना मतदारांना समजावून सांगण्याची वेळ आज निश्चितपणाने आपल्या सर्वांसमोर आलेले आहेत त्यामुळे आज माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे भूमीमधून आपण देशाला हात आणि भाजपचे सरकार हद्दपार करूया अशी भूमिका आपण या बैठकीमध्ये घेऊया आणि येत्या एक महिन्याच्या काळामध्ये जुन्नर तालुक्यातल्याच नव्हे तर शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक घराघरापर्यंत जाऊन

राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखोक म्हणजेच विग्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका